नाही ना, त्याला आडव्याचं माहित नाही ना. मोबाईल वापरतात त्यांना रोटेशन माहित नाही. रोटेशन कसं होतं मोबाईल, रोटेशन माहित नाही. रोटेशन झालं ना तर तो आडवा जातो.
मंडळी, थोडं तांत्रिक बिघाडामुळे लाईव्ह कट झाला होता. पुन्हा आपल्या सेवेसाठी एक पोवाडा सादर करतो आणि नंतर माऊली होईल आणि कार्यक्रम संपतो. एकच राजा इथे जन्मला, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. अरे एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय किल्ल्याच्या दगडावर.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर.
माझ्या देवाचं
नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
माझ्या
राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
शिवरायाचं
नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
एकच राजा, तो एकच राजा, माझा शिवाजी राजा. हे एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. हे एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर.
माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. शिवरायाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
सुंदर स्वराज्य, ते सुंदर स्वराज्य, हिंदवी स्वराज्य, ते सुंदर स्वराज्य निर्माण केलं तलवारीच्या धारेवर.
तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर.
हे रयतेसाठी भार झेलले आपल्या निधड्या छातीवर.
आपल्या निधड्या छातीवर, आपल्या निधड्या छातीवर.
हे प्राणपणाने, हे प्राणपणाने, ते प्राणपणाने लढले मावळे भरवसा त्या राजावर. हे प्राणपणाने लढले मावळे भरवसा त्या राजावर. माझ्या राजाचं
नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. शिवरायाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
मंडळी, 350 वर्ष झाली तरी या राजाला आपण मनातून काढू शकलो नाही. फक्त छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हटल्यानंतर आपल्या तोंडात फक्त जय आपोआप निघतो, तो राजा म्हणजे शिवराय. आणि आठवण येते तुझी, आठवण येते राजा, आठवण येते मला मनातून भगवा झेंडा दिसल्यावर.
भगवा झेंडा दिसल्यावर, भगवा झेंडा दिसल्यावर.
अरे जात पात ना धर्म मानला, जगला माणुसकीवर.
जगला माणुसकीवर, जगला माणुसकीवर.
ए जात पात ना धर्म मानला, जगला माणुसकीवर.
जगला माणुसकीवर, जगला माणुसकीवर.
ए पुन्हा जन्म घ्या राजे, पुन्हा जन्म घ्या देवा, पुन्हा जन्म घ्या राजे, पुन्हा जन्म घ्या, अशी इच्छा शिव भक्तांच्या हृदयावर. राजे पुन्हा जन्म घ्या, अशी इच्छा शिव भक्तांच्या हृदयावर. शिवरायाचं
नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.
खंडोबाची कारवाई घ्या.
स्वराज्य देशा या लाईव्ह पेजवरून पेटके आणि सर्व स्वराज्य देशाची टीम यांचं सर्वांचं ऋण व्यक्त करतो की आम्हाला आपण कार्यक्रम करायची संधी दिली, त्याबद्दल मी सर्व संयोजकाचं ऋण व्यक्त करतो आणि शेवटला गजर घेतो आणि कार्यक्रम संपवतो. सर्वांना धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. झालेली सेवा माझ्या पांडुरंगाच्या चरणी अर्पण करतो आणि शेवटला गजर घेतो. जे जे लाईव्ह कार्यक्रम बघत आहेत त्यांचं सर्वांचं मी ऋण व्यक्त करतो. धन्यवाद सर्वांना.
वा वा, क्या बात.
ज्ञानोबा माऊली तुकाराम. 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 ज्ञानोबा माऊली श्री पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज.